Hello guys, welcome back to again this new video. आज Bigg Boss च्या घरात खूप खतरनाक टास्क झाला. त्यामध्ये खूप लोकांना इजा झाली. त्यामध्ये वर्षाताई खूप किंचाळत होत्या, ओरडत होत्या. जे काही तुम्ही प्रोमो वगैरेच मध्ये पाहिलं ही असेल, ते एपिसोड 9 वाजता दाखवणार आहेत, त्याच्यात कळेल की किती इजा झाली. पण बहुतेक लोकांना इजा झाल्या आहेत. अरबाज, संग्राम यांच्यामध्ये खूप वादावाद झालं आणि संग्रामचे जे टी शर्ट होते ते फाडण्यात आले आणि त्याचे टास्क दरम्यान कपडे फाटले आणि ते आपण बघू शकता. असे काही पद्धतीने त्यांची खिचाताणी चालू होती. अभिजितही खूप असे रडकुंड्या अवस्थेत होते, त्यांनाही थोडी इजा झालेली वाटते आणि बहुतेक सदस्य खूप किंचाळत होते, ओरडत होते. डीपी दादा पण खूप अँग्री झाले होते आणि खूप गोष्टी अशा झाल्या की त्या व्हायला नको होत्या. टास्क दरम्यान खूप राडा झाला आणि अरबाजने खूप आदळआपटही केली आणि खूप अशा गोष्टी झाल्यानंतरही टास्क दरम्यान निक्की ह्या सेफ होत्या. बाकी गोष्टी तुम्ही या फोटोजमध्ये पाहू शकतात की किती Extreme लेवलवर या गोष्टी जाऊ राहिल्या. भेटूयात नंतर एका नव्या व्हिडिओ.